आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माजी खासदार राजू शेट्टींनी घेतली भेट. राज्यामध्ये पूरस्थिती व अतिवृष्टीने झालेल्या नुकसान भरपाईबाबत केली चर्चा. राज्याचे कृषीमंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांची माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी भेट घेऊन राज्यांमध्ये पूर परिस्थिती व अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईबाबत चर्चा करून तातडीने भरपाई देण्याची प्रत्यक्ष मागणी केली. महापूर व अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. अनेक भागामध्ये जमिनी खरडून गेल्या असून पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले. राज्यातील अनेक भागामध्ये एका दिवसात जवळपास तीनशे किलोमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. विशेषतः राज्यातील सर्वाधिक नांदेड, धाराशिव, हिंगोली, बुलढाणा जिल्ह्यासह मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील एकोणवीस जिल्ह्यांना फटका बसलाय. वरील जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन, उडीद, मका, मूग, फळबागा या पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील गोदावरी व एक्सप्रेस कालव्यांच्या गळतीमुळे हजारो एकर जमीन नापीक झाली असून पाटबंधारे व महसूल खात्याने अद्याप कोणतीही दखल घेतली नाही. राज्यातील अनेक परिसरातील नदी व ओढ्याकडे असणाऱ्या जमिनीमधील पिके पंचनामे करण्यासही शिल्लक राहिली नाहीत. मुळातच खते, बी बियाणे, कीटकनाशके, तणनाशके, औषधे यांच्या दरात भरमसाठ वाढ झाल्याने व मजुरीबरोबर महागाई प्रचंड वाढल्याने शेतकरी त्रस्त झालाय. त्यामध्येच केंद्र सरकारचे आयात निर्यातचे सातत्याने बदलते धोरण, गडगडलेले बाजारभाव, त्यामुळे दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढू लागले. राज्यातील पूरग्रस्त व अतिवृष्टी भागातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाईची मदत जाहीर करावी, अन्यथा कर्जाच्या ओझ्याखाली शेतकरी दाबला जाणार असून राज्यातील शेतकरी आत्महत्येचे संकट आणखी गडद होईल. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, सतीश भैया काकडे, पृथ्वीराज जाचक, अमरसिंह कदम, राजेंद्र ढवाण पाटील, अजित बोरकर, धनंजय महामुलकर, नितीन यादव यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.